वेगवेगळ्या ऋतूत वेगवेगळी फळं उपलब्ध असतात. ज्या ऋतूमध्ये जी फळं उपलब्ध असतात त्या फळांचं सेवन जरूर करावं. हे आहे अननस. अननस खाल्ल्याचे अनेक फायदे आहेत. अननस निवडताना हे पिकलेलंच अननस निवडावं. अननसामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मिनरल्स असतात, भरपूर विटॅमिन्स असतात, भरपूर fibre, vitamin C, vitamin A, antioxidant असं हे फळ आहे. त्यात भरपूर प्रमाणामध्ये आयर्न, सोडियम, पोटॅशियम, मँगेनीज हे आढळून येतं आणि हे सगळं शरीराला आवश्यक आहे. BP आणि हार्टचा खतरा ते दूर ठेवतं, त्याला नियंत्रणात ठेवतं. कॅन्सर आणि इतर आजारांपासून ते आपल्याला दूर ठेवतं. कर्करोग, हृदयरोग ह्या आजारापासून आपले संरक्षण होते. पचनसंस्था सुधारते. डायबिटीजसाठीही हे फळ उत्तम आहे. सूज आणि सुरकुत्यांपासून ते आपल्याला दूर ठेवते. स्किनला ग्लो येतो. हे फळ आपल्या शरीरासाठी आणि आरोग्यासाठी हितकर आहे. त्यामुळे अननसाचे सेवन जरूर करावे. रोगप्रतिकार शक्ती आपली वाढवतं. केसांसाठी, त्वचेसाठी फायदेशीर आहे. बॅड कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवतं. आरोग्यासाठी अतिशय उत्तम असलेले हे फळ आहे. त्यामुळे ह्या फळाचे सेवन जरूर करावे. अननस घेताना हे पिकलेलंच अननस निवडून घ्यायचं आहे. अननस खाताना त्याच्यावरती ही काळी मिरी पूड आहे ती टाकून घ्यायची. आणि हे रॉक सॉल्ट आहे, काळं मीठ, हे त्याच्यावरती टाकून घ्यायचं. थोड्या थोड्या प्रमाणामध्ये काळं मिरपूड आणि रॉक सॉल्ट त्याच्यावर स्प्रिंकल करून घ्यायचं आणि मग अननसाचं सेवन करायचं. या फळामुळे आपली पचनशक्ती पण सुधारते. तेव्हा आरोग्यास अतिशय उपयुक्त फळ अननस. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, दिलेली माहिती कशी वाटली? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अननसाचा ज्यूस करूनही आपण पिऊ शकतो. अशा प्रकारचे अनेक फायदे अननसापासून आपल्या शरीराला मिळतात.